सोमवारी मुंबईसह उपनगरात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या वादळी वाऱ्यात घाटकोपरमध्ये एक मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. होर्डिंग कोसळल्यानंतर त्याखाली अनेक गाड्या आणि लोक अडकल्याची माहिती होती. या दुर्घटनेत मृतांचा आकडा वाढला असून आता चौदा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे, तर त्रेचाळीस जण जखमी झाले आहेत. अद्याप होर्डिंग खालून चौऱ्याहत्तर जणांना बाहेर काढलं असल्याची माहिती आहे. अशातच आता होर्डिंग लावणाऱ्या भावेश भिडे आणि इतरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घाटकोपर दुर्घटनेप्रकरणी होर्डिंग लावणाऱ्या भावेश भिडे आणि इतरांविरोधात पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पंतनगर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत असल्याची माहिती मिळत आहे. मुंबईतील घाटकोपर पंतनगर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या या दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू झाला असून यासोबत चौऱ्याहत्तर जणांना बाहेर काढण्यात एन डी आर एफच्या टीमला यश आलंय. संध्याकाळी जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसात घाटकोपरमधल्या पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळलं होतं. या दुर्घटनेतील जखमींवर राजावाडी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. फडणवीस यांनी घाटकोपर दुर्घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या दुर्घटनेबाबत हे आदेश दिले आहेत. या दुर्घटनेमध्ये मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदतही मुख्यमंत्र्यांकडून जाहीर करण्यात आली आहे. घाटकोपरमध्ये कोसळलेले ते होर्डिंग अनधिकृत होते असा आरोप केला जातोय. यावेळी पालिकेने संबंधित होर्डिंग उभारणीवर आक्षेप घेतला होता. पालिका केवळ चाळीस बाय चाळीस फूट होर्डिंग उभारणीला परवानगी देते, परंतु कोसळलेले होर्डिंग हे एकशे वीस बाय एकशे वीस फुटांचे असल्याची माहिती मिळत आहे. इगो मीडिया कंपनीने हे होर्डिंग उभारले होते. रेल्वेच्या जागेवर हे होर्डिंग उभारण्यात आले होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.